Hi friends, prerna's Homemade recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला रोज वांग्याची भाजी किंवा वांग बटाटा वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे आपण हे झटपट असं बनवून खाऊ शकतो. तर आज आपण खमंग आणि कुरकुरीत असे वांग्याचे काप कसे करायचे ते बघणार आहे. तर वेळ न घालता आपण recipeला सुरुवात करूया. इथं मी 2 वांगी घेतलेली आहेत, पांढरी वांगी. ही चवीला खूप छान असतात. तुम्ही ते जांभळ्या कलरचं भरीत करायचं वांगं असतं ना ते सुद्धा घेतलात तरी चालतंय, त्याचे पण खूप छान होतात. किंवा आपण भाजी करतो ना ती छोटी वांगी, ती सुद्धा वापरली तरी चालते. आता इथं मी एक वांगं घेतलेलं आहे, त्याचे असे छोटे छोटे असे काप करून घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपण इथं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं आपण 1 चमचा मीठ घालून घेणार आहोत. म्हणजे आपण हे वांग्याचे जे काप करणार आहोत ना ते मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत, म्हणजे आपले वांग्याचे काप हे काळे पडत नाहीत. तर आपण आता बारीक बारीक कट करून घेणार आहोत. कसे कट करते ते बघू शकता तुम्ही. जास्त पण जाड करायचे नाहीत आणि जास्त पण पातळ करायचे नाहीत, असं मध्यमच ठेवायचे आहेत आपल्याला. आता ही आपण दोन्ही वांगी आपण अशी काप करून घेणार आहोत. आणि ही दोन्ही पण वांगी अशी कट करून झाली की आपण लगेच मिठाच्या पाण्यामध्येही घालणार आहोत, म्हणजे काळी पडणार नाहीत. तर बघू शकता इथं मध्ये थोडंसं किडलेलं आहे, ते आपण आता साईडला काढून घेणार आहोत. तुम्ही पण चेक करून करायचं आहे, ते किडलेली वगैरे वांगी राहू शकतात आतमध्ये. तिथं मी एक एका वांग्याचे काप करून घेतलेले आहेत. आता तसंच आपण दुसरं वांग पण कापून घेणार आहोत. इथं आपले हे काप करून सगळे तयार झालेले आहेत. आता हे पाण्यामध्ये आपण घालून ठेवू आणि त्याच्यासाठी जो आपला मसाला लागतो ना तो आपण मसाला करून घेणार आहे. तर इथं मी हळद घेतलेली आहे थोडीशी, गरम मसाला, धना पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, तुम्ही घरातला पण मसाला वापरू शकता, हिंग घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आता हे आपण सगळं नंतर घालून घेणार आहे त्याच्यामध्ये. तर इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी, 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी तर बारीक रवा घेतलेला आहे. आणि आता जो मसाला मी तुम्हाला सांगितला होता ना, तो मसाला आपण सगळा ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तुम्ही हा सेपरेट मसालासुद्धा लावून घेतला आणि नंतर तांदळाचं पीठ किंवा रवा वगैरे लावून हे केला तरी चालतंय फ्राय. मी सगळं हे एकदम मिक्स केलेलं आहे त्यामध्ये पिठामध्ये. आता हे चांगलं हाताने आपण मिक्स करून घेऊ. आपण फिशसाठी जसा मसाला आपण करतो ना तसंच करायचं आहे. आता ह्याच्यामधले हे काप काढून आपण हे त्या मिश्रणामध्ये मिश्रण लावून व्यवस्थित बाजूला ठेवणार आहोत आणि नंतर एकदम आपण हे फ्राय करून घेणार आहोत. ह्याची टेस्ट पण सेम फिश आपण खातो ना तशीच टेस्ट असते त्याची पण. तुम्ही हे एकदा करून खाल्लात ना तर सारखं सारखं करून खाल. तर आपण हे सगळं लावून घेणार आहोत त्याला. तर इथं आपले हे थोडे vanghyachaykap लावून झालेले आहेत मसाला वगैरे. आता आपण तवा गरम करून त्यामध्ये तेल टाकून हे फ्राय करून घेणार आहोत. तर तवा आपला तापलेला आहे, तेल घालून घेऊ. सगळीकडे पसरून वगैरे. आता त्याच्यामध्ये आपण हे vanghyachaykap फ्राय करून घेणार आहोत. आता इथं आपले हे सगळे घालून झालेले आहेत. आता थोडंसं आपण तेल घालून घेणार आहोत आणि 2 ते 3 मिनटं आपण मध्यम गॅसवरती, एकदम गॅस फास्ट करायचं नाही आहे, नाहीतर मग ते करपू शकतात. मध्यम गॅसवरती आपल्याला हे 2 ते 3 मिनटं फ्राय करून घ्यायचे आहेत. आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, आपण हे पलटी करून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला 2 ते 3 मिनटं हे फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे त्याला. थोडंसं तेल घालून घेणार आहोत आपण. आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे 2 ते 3 मिनटं फ्राय करून घ्यायचे आहेत. आता इथं हे छानपैकी फ्राय झालेली आहेत. बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे त्याला. आता हे बाकीचे पण आपण तसेच करून घेणार आहोत. आपण हे केल्या केल्या झटपट खाऊ शकतो. थोडा वेळ जरी आपण हे ठेवलं ना तर नंतर हे लगेच असे नरम पडतात, त्यामुळे आपल्याला हे केल्या केल्या पटकन खायचे आहेत. असे गरम गरमच खायला हे चांगले असतात. तर इथे हे बाकीचे पण आपले हे करून झालेले आहेत. बघू शकता इथं छान खमंग आणि कुरकुरीत असे वांग्याचे काप आपले हे तयार झालेले आहेत. रंग पण बघू शकता किती छान आलेला आहे. कधी भाजी बनवायचा कंटाळा आला तर तुम्ही हे असं करून खाऊ शकता. हे तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा गरम गरम वरण भाताबरोबर देखील हे खाऊ शकता. तर कशी वाटली माझी recipe? आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.